आंबेडकर नगर, कामराज नगरचा एस आर ए प्रकल्प, सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा प्रकल्प मंजूर करून पूर्णत्वाला नेणारे सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रात असा एकमेव नेता आहे की जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो, तो म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. सगळ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने घोषणा द्यायची. एकनाथ शिंदे साहेब आगे बढो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढो, हमारा नेता कैसा हो. आज शिंदे साहेबांनी सगळ्यांसाठी काम केलं, मग ते दलित असतील, पददलित असतील, सर्व जातीचे, धर्माचे, हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळ्यांसाठी. त्यामुळे आपल्या सर्वांचाच हा नेता एकनाथ शिंदे साहेब.
आणि एक लाडकी बहीण उभी आहे आणि या लाडक्या बहिणी पण इकडे उपस्थित आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली ना, चालू आहे ना. कोणी किती आलं, कोणी किती माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की सगळ्यात मोठं मुंबईतलं क्लस्टर जे महायुती सरकार करतोय, एस आर ए आणि एम एम आर डी एच्या माध्यमातून काम सुरू झालं. पहिल्या फेजचं काम सुरू झालं. पंधरा वीस वर्ष लोकांना भाडं मिळत नव्हतं. हा एकनाथ शिंदे स्वतः चेक इथे वाटायला आला होता. एकशे सात कोटी रुपयाचं भाडं आपण दिलं ना चेकने. परमेश्वर परमेश्वर कदम यांनी आता मला सांगितलंय की दुसऱ्या टप्प्याचं पण भाडं लवकर द्या. मी आपल्याला सांगतो, फेब्रुवारीमध्ये दुसऱ्या टप्प्याचं पण भाडं देणार. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मी सांगितलं होतं भूमिपूजन आपण कधी करणार, तो कुठला दिवस होता? चौदा ऑक्टोबर, ब्रह्मदीक्षा दिन, धम्मचक्र प्रवर्तन दिन होता. आणि मी सांगितलं होतं मुखर्जीना एम एम आर डी एच्या, मला याच दिवशी भूमिपूजन करायचं आहे. आणि मग सगळी तयारी करून आपण दिलेला शब्द पाळला ना. आणि म्हणून आता क्लस्टर होईल, मोठ्या क्लस्टरमध्ये हॉस्पिटल होईल, शाळा होईल, मुलांना खेळायला ग्राउंड होईल, तुम्हाला फिरायला गार्डन होईल आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी होईल, अंतर्गत रस्ते होतील. एवढं मोठं क्लस्टर किती एकरचं आहे?
सतरा हजार घरांचं क्लस्टर नव्वद एकर मध्ये आहे. हे सगळ्यात पहिलं प्राधान्य आम्ही क्लस्टरचं रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरला दिलेला. एस आर एच्या एस आर एच्या इतिहासात दोन बेसमेंट पार्किंग पहिल्यांदा दिलेली आहे. तुमचं जीवनमान, राहणीमान चांगलं झालं पाहिजे. तुमचे पाहुणे आल्यावर खुश झाले पाहिजे, एकदम बढिया घर आहे. मी त्या एम एम आर डी ला सांगितलंय, दोन पैसे कमी कमवायला सांगा कॉन्ट्रॅक्टरला, पण क्वालिटी काम पाहिजे, चांगलं काम. आणि ज्या दिवशी तुम्हाला घराच्या किल्ल्या चाव्या मिळतील त्या दिवशी एकनाथ शिंदेला आनंद होईल. आणि म्हणून परमेश्वर कदम आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पाठपुरावा तुम्ही केला आणि आता अरे बाबा थांब. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहे. मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवाराच्या पाठीशी महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला येणार ना, पहिला नंबर. बघा, तुमच्यासाठी या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना एवढा मोठा धाडसी निर्णय घेतला सगळ्यांना घरं देण्याचा. आता मला सगळ्यांनी हात वर करून शब्द द्या की पंधरा तारखेला धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय महाराष्ट्र.
स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय की दुसऱ्या टप्प्याचं.
आज सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब पाचव्यांदा आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजमध्ये आले होते. शिंदे साहेबांचं आपल्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरवर खूप प्रेम आहे. शिंदे साहेबांनी आपल्याकडे सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर झोपडीधारकांचा एस आर ए प्रकल्प मंजूर केला आणि फक्त प्रकल्पच मंजूर केला नाही तर जवळपास पहिल्या टप्प्यातील चार हजार झोपडीधारकांना एकशे साठ कोटी रुपये भाडं वाटप केलं आणि त्या ठिकाणी धम्मदीक्षा दिनाच्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्त चौदा ऑक्टोबरला त्याच ठिकाणी नारळ फोडून चार हजार घरांच्या जागी साडेआठ हजार घरांच्या इमारतींच्या कामाला सुरुवात देखील केली. आज आपण स्वतः देखील पाहू शकता त्या ठिकाणी पाया खोदण्याचं काम सुरू आहे. येणाऱ्या चार वर्षात संपूर्ण सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर झोपडीधारकांना स्वतःच्या हक्काचं स्वप्नातलं one B H K flat मिळणार आहे. आणि जो माणूस आमच्या घराचं स्वप्न पूर्ण करतो, जो माणूस आम्हाला बापासारखं प्रेम करतो, मोठ्या भावासारखं प्रेम करतो, असा आमचा एकनाथ शिंदे साहेब हे पाच वेळा या ठिकाणी आले आणि त्यांनी आमचं जे कोणी न करणारं काम केलं त्याबद्दल आम्ही साहेबांचं खूप आभार मानतो. शिंदे साहेब आल्यामुळे, शिंदे साहेबांनी केलेल्या कामामुळे आमची एकशे तेहतीस आणि एकशे पंचवीसची सीट ही बहुमताने जिंकून येणार आहे. आजपर्यंत कुणालाही मुंबईमध्ये मिळाले नाहीत एवढी मतं या एकशे तेहतीसमध्ये आमच्या निर्मितीताई कानडे यांना मिळणार आहेत.
आज जे चित्र बघितलं गेलं, या चित्रावरून जेवढी लोकसंख्या होती म्हणून महापौर देखील विसरून जाईल अशी चर्चा आहे.
आमची एकच आहे, शिंदे साहेब जे बोलतील ते करणार, शिंदे साहेब जे सांगतील ते करणार. आम्ही कधीच राजकारणात पदासाठी आलेलो नाही. राजकारणात पदासाठी आलेलो नसल्यामुळे आम्हाला नगरसेवक आमचं मिळाल्यानंतर शिंदे साहेबांनी सांगितलं ते पद घेऊ, नाही सांगितलं आम्ही चुपचाप बसू. आज आपण बघतोय की शिंदे साहेबांच्या प्रेमामुळेच नामदेव साठे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांच्या मुलीने त्यांनी दोघांनी आमच्या निर्मितीताई कानडेला साथ दिली, पाठिंबा दिला, स्वतःची उमेदवारी मागे घेतली. त्याबद्दल मी नामदेव साठे साहेबांचं आणि साक्षीताई साठे यांचं देखील आभार मानतो. तुम्हाला जेव्हा कधी काही गरज लागेल स्वतःचा भाऊ समजून या असं मी तुम्हाला आश्वासन देतो. तू माझ्या मुलीसारखीच आहे, तुलाही कधी काही वाटलं मला डायरेक्ट फोन कर, तुझं काम करेल असं मी जाहीर आश्वासन देतो. आणि आपल्या सर्व लोकांसाठी आपण मिळून काम करूया. शिंदे साहेब आपल्या पददलितांसाठी काम करतात, आपल्या लोकांना तळागाळातून वरती आणतायत आणि त्यांना आपल्यासारख्या काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. शिंदे साहेब सगळीकडे एकटेच पोचू शकत नाहीत, तर त्यांचे हात बनून आपण पुढे पोचायचं आहे, त्यासाठी आम्ही काम करतोय, तुम्ही देखील करत आहात. आपण मिळून काम केलं तर अख्खं रमाबाई कामराजनगर चार वर्षात डेव्हलप होईल. तसं अख्खी मुंबईमध्ये साठेनगर.
माझा विजय झाल्यासारखा वाटतं. जो साहेबांनी मला आशीर्वाद देऊन गेलेले आहेत आणि साहेबांनी जो आशीर्वाद रूपी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे की या एकशे तेहतीस वॉर्डमधल्या माता रमाबाई आंबेडकर, कामराजनगर आणि नेताजी नगर या झोपडीधारकांचा जो विकास करायचा आहे, त्यांची जी समाजसेवा करायची आहे, त्या साहेबांच्या रूपात, कदम साहेबांच्या रूपात आणि शिंदे साहेबांच्या रूपातच मी समाजसेवा करेल. त्यांची त्यांच्या अडीअडचणीला मी उभी राहील. आत्ता मी तुम्ही बघू शकता की पंधरा गेले पंधरा ते वीस दिवस लोक माझ्यासोबत उभे आहेत, माझ्या मला प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत उभे आहेत, यापुढेही ते उभे राहतील अशी मी आशा बाळगते आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे त्याप्रमाणेच मी काम करेल, त्यांची सेवा करेल, त्या समाजाची सेवा करेल. धन्यवाद.